शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे दोन हजार चारशे छत्तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे सेहेचाळीस, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकसष्ट, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे तीनशे चोपन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे सत्तर, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे सत्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे तीन हजार तीनशे छत्तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चार पाचशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.